नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VN Study Centreमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण महाराष्ट्राच्या भूगोलमध्ये दोन हजार बारापासून दोन हजार पंचवीसपर्यंत M P S सीने जे काही प्रश्न विचारलेत त्याचे व्हिडिओ पाहतोय. तर या व्हिडिओमध्ये आपण कोकण प्रादेशिक विभाग या घटकावर विचारण्यात आलेले सर्व प्रश्न घेणार आहोत. तर जे काही अकरा प्रश्न आतापर्यंत याच्यावर विचारण्यात आलेत त्या सर्व प्रश्नाचं स्पष्टीकरण या व्हिडिओमध्ये मी घेतलेलं आहे. जर तुम्हाला आपल्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ तुम्हाला लगेच पाहता येतील. तर सुरू करूयात आपल्या व्हिडिओला. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या नैसर्गिक सरहद्दींच्या बाबतीत खालीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर आपण स्पष्टीकरण पाहूया. पहिला ऑप्शन आहे ईशान्येस दरकेसा टेकड्या आहेत. तर महाराष्ट्राच्या ईशान्य भागास दरकेसा टेकड्या आहेत, इथं तुम्ही आकृतीमध्ये पाहू शकता. त्याच्यानंतर दुसरा ऑप्शन आहे वायव्येस सातमाळा, गाळणा आणि अक्राणी टेकड्या आहेत. तर तुम्ही इथं वायव्येस पाहू शकता, सातमाळा, गाळणा गाळणा आणि अक्राणी टेकड्या, तसेच तोरणमाळ आणि सातमाळा पर्वतसुद्धा इथं आहे. तर या ह्या सर्व टेकड्या वायव्येस आहेत. त्याच्यानंतर नैऋत्येस तेरेखोल नदी वाहते. कोकणाच्या या शेवटच्या भागामध्ये तेरेखोल नदी वाहते, त्याच्यामुळे नैऋत्येस कोणती नदी आहे तर तेरेखोल नदी आहे. तर त्याच्यामुळे हे तिन्ही ऑप्शन बरोबर आहेत आणि एकमेव चुकीचा असणारा ऑप्शन म्हणजे चौथा ऑप्शन आहे गाविलगड टेकड्या या अमरावतीमध्ये असून त्या उत्तरेला आहेत, त्याच्यामुळे हा चौथा ऑप्शन आपलं उत्तर ठरणार आहे. दुसरा प्रश्न पहा, खालील विधानांचा विचार करा असा प्रश्न विचारला आहे. तर अ ऑप्शन आहे सह्याद्री पर्वत आणि अरबी समुद्र यांच्या दरम्यान असलेल्या लांबट चिंचोळ्या सकल भागास कोकण असे म्हणतात असा ऑप्शन आहे. त्याच्यानंतर ब पहा, महाराष्ट्राच्या पश्चिमेला अरबी समुद्र लागून असलेल्या सह्याद्री पर्वताचा प्रस्तरभंग किंवा भ्रंश होऊन कोकण किनारपट्टी तयार झाली आहे असा ऑप्शन आहे. त्याच्यानंतर क ऑप्शन आहे कोकण किनारपट्टीची दक्षिणोत्तर लांबी सातशे किलोमीटर आहे असा ऑप्शन आहे. आणि ड कोकणाची ड ऑप्शन आहे कोकणाचे भौगोलिक क्षेत्रफळ तीस हजार चौरस किमीपेक्षा जास्त आहे असा ऑप्शन दिलेला आहे. तर याच्यातलं आपलं उत्तर चौथं ठरणार आहे. वरील सर्वच ऑप्शन बरोबर आहे. तिथं तुम्ही पाहू शकता वरीलपैकी कोणते विधान विधाने बरोबर आहेत असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर याचे चारही ऑप्शन उत्तर आहेत. तर आपण एक्सप्लेनेशन पाहू. तर सह्याद्री पर्वत आणि अरबी समुद्र यांच्या दरम्यान असलेला जो काही लांबट चिंचोळा भाग आहे त्याला कोकण म्हणतात, त्याच्यामुळं पहिलं ऑप्शन तुमचं बरोबर असणार आहे अ ऑप्शन. त्याच्यानंतर ब ऑप्शन तुम्ही पाहू शकता सह्याद्री पर्वताचा प्रस्तरभंग होऊन किंवा भ्रंश होऊन कोकण किनारपट्टी निर्माण झालेली असल्यामुळं हा पण ऑप्शन बरोबर आहे. त्याच्यानंतर तिसरा ऑप्शन पहा, तर कोकण किनारपट्टीची दक्षिणोत्तर लांबी सातशे वीस किलोमीटर आहे, एकूण सातशे वीस किलोमीटर आहे आणि इथं ऑप्शनमध्ये सातशेपेक्षा जास्त आहे असं दिलं आहे, त्याच्यामुळं हा पण ऑप्शन बरोबर आहे. त्याच्यानंतर ड पहा तुम्ही, कोकणाचे भौगोलिक क्षेत्रफळ तीस हजार चौरस किमीपेक्षा जास्त आहे असा ऑप्शन दिला आहे. तर कोकणाचं जे भौगोलिक क्षेत्रफळ आहे ते तीस हजार तीनशे चौऱ्याण्णव चौरस किमी आहे. त्याच्यामुळं चौथा पण ऑप्शन बरोबर ठरतो. याच्यामुळं चौथा ऑप्शन वरीलपैकी सर्व हे आपलं उत्तर ठरते. तिसरा प्रश्न आहे, रिया किनारे केव्हा तयार होतात असा प्रश्न राज्यसेवा मेन्सला विचारण्यात आलेला आहे. तर मुहाने पाण्याखाली जातात तेव्हा रिया किनारे तयार होत असतात. दुसरा ऑप्शन आहे डेल्टा पाण्याखाली बुडाल्यावर. तिसरा आहे उंचावरील अडथळा निर्माण होतो तेव्हा आणि चौथा आहे यापैकी नाही. तर आपलं उत्तर पहिला ऑप्शन ठरणार आहे. तर याच्याविषयी स्पष्टीकरण पाहूया. कोकण किनारपट्टी ही रिया प्रकारची किनारपट्टी आहे. रिया प्रकारची किनारपट्टी नद्यांनी खणून काढलेली किनारपट्टी असते. म्हणजे रिया प्रकारची किनारपट्टी कोणत्या भागाला म्हणतात? तर नदींनी जे काही किनारपट्ट्या खणून काढल्या जातात त्याला रिया प्रकारचे म्हटल्या जाते. मोहाने पाण्याखाली जातात तेव्हा ही रिया प्रकारची किनारपट्टी निर्माण होते आणि त्याच्यामुळं पहिला ऑप्शन आपलं उत्तर ठरणार आहे. तर प्रश्न पहा, तर खालीलपैकी कोणता किनाऱ्याचा प्रकार कोकणात आढळतो असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर कोकणात रिया प्रकारच्या किनारपट्टीचा प्रकार आढळतो किंवा किनाऱ्याचा प्रकार आढळतो. आपण याच्या अगोदर माहितीसुद्धा घेतलेली आहे. तर कोकणात रिया प्रकारची किनारपट्टी आहे आणि ही नद्यांनी खणून काढलेली किनारपट्टी असते. मोहानी पाण्याखाली जातात तेव्हा ही प्र किनारपट्टी निर्माण होत असते. त्याच्यामुळं पहिलं ऑप्शन आपलं उत्तर ठरणार आहे. पाचवा प्रश्न पहा, महाराष्ट्रात अरबी समुद्र, सह्याद्री पर्वत यांच्या दरम्यान उत्तर दक्षिणेस पसरलेल्या किनारपट्टीच्या प्रदेशाला डॅडॅश असे म्हणतात असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर या किनारपट्टीस काय म्हणतात? तर कोकण किनारपट्टी असे म्हणतात. महाराष्ट्रात अरबी समुद्र आणि सह्याद्री पर्वत यांच्या दरम्यान उत्तर दक्षिण जे काही पसरलेली किनारपट्टी आहे त्याला कोकण किनारपट्टी म्हणून ओळखल्या जाते. तर याचं स्पष्टीकरण आपण पाहूया. तर याच्यामुळं क हे ऑप्शन असणारं तुम्ही उत्तर पाहू शकता. फक्त एकच आहे, फक्त क बरोबर आहे. पहिला ऑप्शन उत्तर तुमचं ठरणार आहे. तर याच्याविषयी स्पष्टीकरण पाहूया. तर तुम्ही इथं नकाशा पाहू शकता. नकाशामध्ये सह्याद्री पर्वत इथं पसरलेला आहे आणि याच्या पूर्वेकडे हा कोकण प्रदेश आहे आणि याच्या इकडल्या बाजूला अरबी समुद्र आहे आणि इकडं महाराष्ट्र पठार किंवा यालाच दख्खनचे पठार असं तुम्ही म्हणू शकता. तर हा भाग आहे. सहावा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या कारणाने कोकणचा सकल भाग निर्माण झाला आहे असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. याचे ऑप्शन पहा. पहिला आहे अरबी समुद्र किनारा उंचावल्याने, दुसरा आहे महाराष्ट्र पठाराचा पश्चिमेकडील भाग खाली खचल्याने, तिसरा आहे सह्याद्री पर्वताच्या निर्मितीमुळे आणि चौथा आहे समुद्र लाटाच्या खनन कार्यामुळे. तर याचं उत्तर आपलं दुसरा ऑप्शन ठरणार आहे. महाराष्ट्र पठाराच्या पश्चिमेकडील भाग खचल्याने काय झालेले आहे तर कोकणाचा सकल भाग निर्माण झालेला आहे. तर याचं स्पष्टीकरण पहा. तर सह्याद्री पर्वताचा प्रस्तरभंग होऊन ही कोकण किनारपट्टी निर्माण झालेली आहे आणि किनाऱ्याचे निम्नजन खचणे होऊन हा भाग निर्माण झालेला आहे. या कोकणाचा सकल भाग जो निर्माण झाला आहे तो महाराष्ट्र पठाराचा पश्चिमेकडील जो भाग आहे तो खाली खचला आणि त्याच्यापासून कोकणाचा सकल भाग निर्माण झालेला आहे.
सातवा प्रश्न आहे, खलाटी हा शब्द खालीलपैकी कशाशी संबंधित आहे असा प्रश्न विचारण्यात आला आहे. तर पहिला ऑप्शन आहे कोकण किनाऱ्यावरील वाळूचे दांडे, दुसरा ऑप्शन आहे कोकणचा पश्चिमेकडील सागर किनाऱ्यालगतचा सकल भाग, तिसरा ऑप्शन आहे कोकण किनाऱ्यावरील पुळण आणि चौथा ऑप्शन आहे कोकणातील भाताचे शेत. त्याचं उत्तर आपलं दुसरा ऑप्शन ठरणार आहे, कोकणचा पश्चिमेकडील सागर किनाऱ्यालगतचा जो सकल भाग आहे त्याला खलाटी हा शब्द वापरला जातो. तर खलाटी आणि वलाटी याच्याविषयी आपण माहिती घेऊ. तर खलाटी कशाला म्हणतात? तर कोकणात पश्चिमेकडील अरबी समुद्राच्या सकल भागास खलाटी असे म्हणतात. म्हणजे कोकणात जे काही पश्चिमेकडील अरबी समुद्राच्या जवळ सखल भाग आहे त्याला काय म्हणतात? खलाटी असं म्हटले जाते. त्याच्यानंतर वलाटी ही एक संकल्पना आहे. तर वलाटी कशाला म्हणतात? खलाटीच्या पूर्वेस जो डोंगरी भाग आहे त्याला वलाटी असे म्हटले जाते. म्हणजे सह्याद्रीचा जो काही डोंगरी भाग आहे त्याला काय म्हणतात? तर वलाटी म्हणतात. आणि अरबी समुद्राकडला जो सखल भाग आहे त्याला खलाटी असं म्हणतात. तर त्याच्यामुळं दुसरा ऑप्शन आपलं उत्तर ठरणार आहे. आठवा प्रश्न पहा, प्राचीन ग्रंथामध्ये मूषक, आळूक, कूपक अशी नावे असलेला खालीलपैकी कोणता प्रदेश आहे असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर ही सर्व प्राचीन नावे कोकण प्रदेशाची होती. तर इथं माहिती पाहू शकता. तर कोकणाची किंवा कोकण किनारपट्टीची प्राचीन जी नावे आहेत ती कोणती कोणती होती? मूषक, आळूक, कूपक आणि अपरांत नावसुद्धा कोकणाचंच पूर्वीचं होतं आणि कोकणाला पशु परशुरामाची भूमी म्हणून सुद्धा ओळखले जाते. तर एवढे पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. प्रश्न पहा, बांधकामात उपयोगी पडणारा बेसॉल्ट खालीलपैकी कोणते विभाग सोडून इतरत्र आढळतो असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर बेसॉल्ट खडक आढळत नाही याच्यावर प्रश्न विचारलेला आहे. तर बेसॉल्ट हा खडक जो आहे तो पूर्व विदर्भ आणि कोकणामध्ये आढळत नाही. तर कोकणामध्ये जांभा खडक आढळतो आणि पूर्व विदर्भात बेसॉल्ट खडक आढळत नाही. तर बेसॉल्ट खडकाविषयी माहिती घेऊ. तर महाराष्ट्रात ज्वालामुखीचा प्रचंड उद्रेक झालेला होता आणि या उद्रेकातून बाहेर पडलेला लावा किंवा शिलारस मोठ्या प्रमाणावर पसरला आणि तो थंड होऊन त्याचे रूपांतर बेसाल्ट खडकामध्ये झालेलं होतं. तर जेव्हा लावारस बाहेर पडतो तेव्हा तो दोन प्रकारे पडू शकतो. एक तर त्याचा ज्वालामुखीचा उद्रेक होऊन तो असा ज्वालामुखीच्या स्वरूपात बाहेर पडतो आणि दुसरा म्हणजे एखाद्या प्रदेशात काय चिरा पडून त्याच्यातून काय होतो, लावारस बाहेर पडतो. तर हे लावारस दोन प्रकारचे असतात, ॲसिडिक आणि बेसिक. जेव्हा बेसिक प्रकारचा लावा बाहेर पडतो त्याच्यापासून बेसाल्ट हा खडक तयार होत असतो. आणि महाराष्ट्रात जो काही लावा आहे तो बेसिक प्रकारचा असल्यामुळे महाराष्ट्रात बेसाल्ट खडक मोठ्या प्रमाणावर आढळतो. महाराष्ट्र पठाराचा नव्वद टक्के भूभाग या खडकाने व्यापलेला आहे. मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात बेसाल्ट खडक आहे आणि विदर्भाच्या काही भागात हा खडक आढळतो, परंतु पूर्व विदर्भामध्ये हा खडक आढळत नाही. पश्चिम महाराष्ट्रात या खडकाची जाडी जास्त आहे तर विदर्भात याची जाडी खूप कमी आहे. एवढे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
नंतर दहावा प्रश्न पहा, महाराष्ट्रातील कोकण किनारपट्टीची रुंदी सर्वसाधारणपणे डॅडॅश आहे असा प्रश्न विचारण्यात आला आहे. तर इथं तुम्ही ऑप्शन पाहू शकता. तर पहिला ऑप्शन आहे बावन्न ते साठ किलोमीटर, दुसरा आहे बेचाळीस ते पन्नास किलोमीटर, तिसरा आहे बत्तीस ते चाळीस किलोमीटर आणि बासष्ट ते सत्तर चौथा ऑप्शन आहे. तर याचं उत्तर पहिलं दिलं आहे आयोगाने बावन्न ते साठ किलोमीटर कोकण किनारपट्टीची रुंदी आहे. तर याच्याविषयी आपण माहिती घेऊ. तर कोकण किनारपट्टीची सरासरी रुंदी जी आहे ते तीस ते साठ किमी आहे असे बऱ्याचशा पुस्तकात माहिती दिलेली आहे. तरी पण एम पी एस सीने बावन्न ते साठ किलोमीटर आहे असं उत्तर दिलेले आहे. उत्तरेकडील रुंदी नव्वद ते पंच्याण्णव किलोमीटर आहे, तर दक्षिणेकडील रुंदी चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर आहे. काही भागामध्ये जसे की उल्हास नदीच्या खोऱ्यामध्ये ती शंभर किलोमीटरपर्यंतसुद्धा आढळते. हा एक पॉईंट लक्षात असू द्या. त्याच्यानंतर हा प्रश्न पुन्हा रिपीट झालेला आहे. अरबी समुद्र आणि सह्याद्री पर्वत यांच्या दरम्यान हा प्राकृतिक विभाग आढळतो असा प्रश्न विचारण्यात आला आहे. तर कोकण किनारपट्टी हा प्राकृतिक विभाग आढळतो. तुम्ही इथं पाहू शकता, इकडल्या भागात अरबी समुद्र आहे आणि इथं सह्याद्री पर्वत आहे. यांच्या दोन्हीच्या मध्ये कोणता प्रदेश आहे तर कोकण किनारपट्टी आढळते. त्याच्यामुळं आपलं चौथा ऑप्शन उत्तर ठरणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मी कोकण किनारपट्टीवर जेवढे काही आयोगाने आतापर्यंत प्रश्न विचारलेत त्याचं डिटेलमध्ये मार्गदर्शन तुम्हाला केलेलं आहे. याच्यानंतर आपण सह्याद्री पर्वत याच्यावर विचारण्यात आलेल्या प्रश्नांचं स्पष्टीकरण पाहूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात. धन्यवाद मित्रांनो.